आहे Kanchan_Devanshi या यूट्यूब चॅनलवर. आजचा विषय खूप जवळचा आणि गरजेचा आहे, थोडा डोळे उघडवणारा पण आहे. आपण रोज जे खातो ते खरंच सुरक्षित आहे का? ते आपल्या मुलांसाठी योग्य आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण जे आरोग्यदायी समजतो ते खरंच तसंच आहे का? आज मी तुम्हाला सांगणार आहे बाजारातून भेसळयुक्त पीठ खरेदी करण्याची गरज का नाहीये, घरीच पौष्टिक मल्टीग्रेन पीठ कसं बनवायचं, तसंच त्याचे आरोग्यदायी फायदे काय. शेवटी एक छोटंसं सॉफ्ट पण उपयोगी अनाउन्समेंट मी करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा, कारण आज सांगणार आहे ते तुमच्या स्वयंपाकघरात लगेच बदल घडवणार आहे. आता जरा प्रामाणिकपणे विचार करा. आपण बाजारातून पीठ आणतो, पॅकेट छान दिसतं, शंभर टक्के प्युअर, हेल्दी आणि फॉर्टिफाईड असं तिथे बोल्ड लाईन्समध्ये लिहिलेलं असतं, पण खरंच तसं असतं का? त्यामध्ये जुनी धान्य, वारंवार प्रोसेस केलेलं पीठ, पोषण मूल्य जवळजवळ शून्य, कधी कधी तर रंग टिकवण्यासाठी केमिकल सुद्धा यूज केलेले असतात. आणि सगळ्यात वाईट म्हणजे भेसळ. आपल्याला लगेच कळत नाही, पण शरीर हळूहळू सांगायला लागतं. थकवा, गॅस, अपचन, वजन वाढ, मुलांमध्ये चिडचिड आणि इम्युनिटी कमी होणं, हे सगळं अचानक होत नाही, हे रोजच्या अन्नातून तयार होत असतं. आपण वर्षानुवर्ष फक्त गव्हाचं पीठ वापरतो, पण आपलं शरीर म्हणतं मला विविधता हवी आहे. एकच धान्यावर अवलंबून राहणं म्हणजे एकाच प्रकारचं पोषण घेणं. तर मग मल्टीग्रेन पीठ म्हणजे काय बरं? वेगवेगळे धान्य, वेगवेगळी शक्ती आणि संपूर्ण पोषण. जसं निसर्गामध्ये एकच फळ, एकच भाजी नसते, तसंच अन्नातही व्हेरायटी आली पाहिजे. तर तुम्ही घरामध्ये आता हे मल्टीग्रेन पीठ कसं तयार करणार ते मी तुम्हाला सांगते. हा प्रश्न तुम्हाला आलाय की नाही? आला असेल तर नक्कीच याचं उत्तर मी तुम्हाला देते. आणि घरीच का तयार करायचं? कारण तुम्हाला माहिती असतं नेमकं काय टाकलंय त्यामध्ये. धान्य ताजं वापरलं जातं, भेसळ शून्य असते, पोषण टिकून राहतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आपल्या कुटुंबासाठी स्वतः जबाबदार असतो. घरचं पीठ म्हणजे आईचा, बायकोचा तसंच गृहिणीचा एक शांत पण मोठा निर्णय असतो. मल्टीग्रेन पिठामध्ये आता कोणकोणती धान्य वापरली जातात ते सांगते. हे लक्ष देऊन ऐका, हे भाग खूप महत्त्वाचा आहे. मी साधं प्रॅक्टिकल मिश्रण तुम्हाला सांगणार आहे. गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, हरभरा डाळ, तूर डाळ ही थोड्या प्रमाणात घ्यायची. तुमच्या गरजेनुसार तुम्ही प्रमाण बदलू शकता, पण हे सगळं एकत्र केल्यावर जे तयार होतं ते कंप्लीट न्यूट्रिशन फ्लोर असतं. आता या मल्टीग्रेन पिठाचे फायदे काय आहे आपण ते पण विचारात घेणार आहोत. आता हे ऐकून तुम्हाला वाटेल फायदे खरंच आहेत का? अहो हो, आहे त्याचे फायदे. रोजच्या वापरातून आपल्याला लिटरली दिसून येतात. पचन सुधारतं, गॅस, ॲसिडिटी कमी होतं, दीर्घकाळ पोट भरलेलं राहतं आणि मधुमेहासाठी तर खूपच चांगलं आहे. वजन नियंत्रणात राहतं, मुलांची एनर्जी स्टेबल राहते, वृद्धांसाठी हलकं आणि पोषक असं अन्न म्हणून हे आहे. एक लक्षात ठेवायचं, हे औषध नाहीये, हे सतत खाल्लं जाणारं अन्न आहे. युजेस म्हणून आपण रोजच्या जेवणात सुद्धा हे वापरू शकतो. हे पीठ तुम्ही केव्हा वापरू शकतात? पोळी, भाकरी, पराठे, थालीपीठ, डोसे, मुलांसाठी सॉफ्ट रोटी याची चव याच्यामध्ये खूप छान लागत असते आणि मुलं सुद्धा हे खूप आवडीने खातात आणि आपलं शरीर सुद्धा खूप खुश राहतं.
आता एक छोटंसं सांगायचं आहे, ज्यांना वेळ नाही, गिरणीची सोय नाही किंवा रेडी पण विश्वासह पीठ हवं आहे, त्यांच्यासाठी घरगुती पद्धतीने तयार केलेलं मल्टीग्रेन पीठ फक्त एकशे वीस रुपये प्रति पॅकेट उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची भेसळ नाही, कोणत्याही प्रकारचं केमिकल्स नाही. घरच्या वापरासाठी जसं मी करते तसंच मी तुमच्यासाठीही देणार आहे. डिटेल्समध्ये मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. जे पण तुम्हाला विचारायचं असेल तुम्ही मला कमेंटमध्ये लिहून टाकू शकता. मैत्रिणींनो, स्वयंपाक म्हणजे फक्त हे पोट भरणं नसतं, तो असतो आरोग्य घडवणं, तो असतो सवयी बदलवणं, तसंच ते पुढची पिढी घडवण्याचं. आणि आज एक छोटा निर्णय घ्या, भेसळ कमी करा, पोषण वाढवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच like करा, चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर नक्की दाबा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही घरी कोणतं पीठ वापरता.